नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असंच आहे की नुकतीच दिवाळी आलेली आहे आणि सर्व क्रिकेटप्रेमींसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. मुळशी तालुक्यातील मानाचा पहिला करंडक चालू होतो आहे आणि ओमसाई ग्रुप वातुंडे यांची अठ्ठावीस वर्षाची असलेली जी परंपरा आहे ती अशीच सातत्याने कायम आहे. आणि सर्व क्रिकेटप्रेमींना हीच नम्र विनंती आहे की सर्वांनी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी भाग घेऊन आपली या स्पर्धेची शोभा वाढवावी. ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा सोळा दहा दोन हजार पंचवीसपासून चालू होत आहे आणि एकोणीस दहा दोन हजार पंचवीसला ही संपणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी. सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.